नमस्कार, माझ्या चॅनलचं नाव आहे गावाकडचे नेचर. तर गावाकडचे नेचरमध्ये बनवलेले आहे मोरींगो पावडर. तर मोरींगो पावडर कशी बनवतात ते मी तुम्हाला सांगणार आहे, तुम्ही पण बनवा. तर शेवग्याचा पाला घेतलेला आहे. तर आमच्याकडं लाईटचं काम चालू म्हणजे अडचण होत होती वायरेला, म्हणून मग शेवगा तोडला ना, तर त्याचे पानं घेतलेले आहेत, शेवग्याचे पाला. शेवग्याचा पाला घेतलेला आहे. शेवग्याचा पालाचा फांद्या, छोट्या छोट्या फांद्या केलेल्या आहेत, एका टबमध्ये ठेवलं आहे गोळा करून. आता आपण पाण्यातून धुवून घेणार आहोत चांगल्या पाण्यामधून, कारण त्याच्यामध्ये किडे बिडे काय असेल तर, पण काही नसतं त्याच्यामध्ये, गावचं असतं ओरिजिनल. तर मी मीठ टाकलेलं आहे. मिठाच्या पाण्यातून आपण पाला धुवून घेणार आहोत. तर मोरिंगो पावडरचा आपल्याला भरपूर प्रकारे उपयोग होतो. तर त्याच्यामध्ये व्हिटॅमिन भरपूर असतं, प्रोटीन वाढण्यास मदत होते, हार्मोन्स नियंत्रित राहते, ब्लड शुगरसाठी पण उपयोग होतो आणि पचनक्रिया सुधारते, मेंदूसाठी उपयोग होतो, मेंदूच्या वाढीसाठी. आणि शरीरावरती काही सूज असेल तर सूज पण कमी होते, वजन कमी करण्यास मदत होते. अशा अनेक प्रकारे आपल्याला मोरिंगो पावडरचा उपयोग होतो. तर हाडांवरती पण चांगलं आहे, हाडं त्याने चांगले मजबूत बनतात. तर आपण अगोदरच घ्यायला सुरुवात केली तर थोड्या कालावधीनंतर आपल्याला त्याचा फरक जाणवू शकतो. तर आता हे पाला मी मिठाच्या पाण्यातून धुवून घेतलेला आहे आणि कॉटवरती निथळायला पाणी ठेवलेलं आहे साडीवरती. तर ते पाणी निथळून गेल्यानंतर आता मी त्याचा पाला काढत आहे. तर तुम्ही पण पावडर बनवा आणि तुम्ही पण घरच्या घरीच त्याचा उपयोग करा. फांद्या काढून घ्या, फांद्यांचा त्याचा पाला काढून घेतला आहे. आता हा पाला आपला तयार आहे. तर याचीच आपण पावडर बनवणार आहोत. आता हे मी सावलीलाच टाकलेलं आहे सुकण्यासाठी, अंगणामध्ये टाकलेलं मोकळ्या जागेमध्ये. तर काय असलं तर निवडून घ्या आणि मग ते असं सुकायला ठेवा. 2-3 दिवसाने असं झालेलं आहे पाला. तो आता हळूहळू सुकायला त्याची प्रोसेस चालू झालेली आहे. आता हा पाला सुकलेला आहे. अंदाजे 15-20 दिवसामध्ये चांगला सुकतो तो एकदम, कारण आता पावसाचं वातावरण होतं ना, त्याच्यामुळं टाईम लागला, नाहीतर त्याच्या अगोदर म्हणजे कमी दिवसांमध्ये पण सुकू शकतो. तर हे एकदम चुरा होईल, चांगलं पावडर बनल असं तयार झालेलं आहे. असं वाळलेलं आहे. आता मिक्सरमधून काढून घ्या. मिक्सरमधून काढल्यावरती अशी पावडर तयार होते. तर मोरिंगो पावडर आता ही अशी बनली आहे. मोरिंगो पावडर तयार आहे. शेवग्याच्या पालापासून बनवलेली मोरिंगो पावडर तयार आहे. तर आपण शेवग्याच्या पाल्याची पावडर बोलतो, पण आता मोरिंगो पावडर नाव दिलेलं आहे त्याला, तर आपण पण मोरिंगो पावडरच म्हणायची. आणि बाहेर खूप महाग आहेत, 2,500-3,000 रुपये किलो आहे.
Very much.
तर आपण घरच्या घरीच बनवा.
धन्यवाद
आणि त्याचा उपयोग करा.